सोन्या ड्रायव्हर रामसवाडीकरांना या ठिकाणी शिवम डेअरी फार्म दहेगाव यांच्याकडून पाचशे रुपयाचं बक्षीस आहे आणि समालोचन त्यांना दोनशेचं बक्षीस आहे. आपलं मनपूर्वक धन्यवाद.
पंचेचाळीस या मैदानातील सुटला आणि पंचेचाळीस मध्ये सुंदर अशी लढत झालेली आणि अलीकडं घरचा साज पळतोय, त्याच्या पड्याल तिकडे फलटण करत, त्याच्या पड्याल तिकडे होळकरवाडी करत सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतंय सेमी साडी पात्र? अतिशय सुंदर आणि बबलू चाच्याचं निर्वाद वर्चस्व.
या ठिकाणी सुधीरभाऊ गायकवाड भोवली पुणे या मोन्या बैलाचे मालक यांच्याकडून समालोचन त्यांना तीनशेचं बक्षीस आलं. आपलं मनपूर्वक धन्यवाद.
गाड्या सोडायला गेलेले बाहेर नाही या, अय पळत येणार. घ्या चला सेहेचाळीस लावून घ्या. गाडी क्रमांक पंचेचाळीसचा निकाल, निकाल निकाल पंचेचाळीसचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वरती धावून गाडी नाथ प्रसन्न स्वरा विजय मध्ये फलटण या गाडीचा एक नंबर आला.